गेल्या 2 दिवसांपासून शिर्डी आणि परिसरातील तालुक्यांमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप आणि इतर सोशल मीडिया ग्रुपवर एक पत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यात महाराष्ट्रात 21 नवीन जिल्हे घोषित करण्यात आले असून त्याची अधिकृत घोषणा 26 जानेवारी रोजी होणार आहे. त्यावर कोणत्याही जबाबदार अधिकाऱ्याची स्वाक्षरी नसल्याचे निदर्शनास येते. कोणत्याही प्रकारचा अधिकृत आधार नसतानाही लोक ते वेगाने व्हायरल करत असल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत शिर्डीच्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी या पत्राला कोणत्याही प्रकारचा अधिकृत आधार नसून ही चुकीची चर्चा असल्याचे सांगितले आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत असून संगमनेर, श्रीरामपूरसह शिर्डी, कोपरगावही जिल्ह्याच्या शर्यतीत आहे. अशा प्रकारची मागणी अनेक वेळा करण्यात आली आहे. शासन स्तरावर कोणत्याही प्रकारची जिल्हा विभाजनाची चर्चा झालेली नाही, परंतु तरीही कोणीतरी एक पत्र तयार केले असून त्यात आणखी 21 जिल्ह्यांची वाढ होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र ही केवळ अफवा असून त्याला कोणताही अधिकृत आधार नाही, अशी माहिती शिर्डीचे अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे.